नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Jsun रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ग्रामपंचायत या वेबसाईटमध्ये आपण बघणार आहोत
नमुना 9 मधचा जो रजिस्टर आपण डाउनलोड करतो त्या रजिस्टरमधचा पाणी कर हा कसा काढावा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. रजिस्टर डाउनलोड करायसाठी नमुन्यावर यावे.
नमुन्यावर आल्यानंतर 33 नमुन्यावर क्लिक करतो. 33 नमुन्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या नमुना 9 वर आपण क्लिक करतो. नमुना 9 वर क्लिक केल्यानंतर आपल्याला रजिस्टर हे डाउनलोड करायचं आहे. त्याच्याकरता आपण इथं रजिस्टर डाउनलोड 2 वर क्लिक करतो. रजिस्टर डाउनलोड 2 वर क्लिक केल्यानंतर आपण डावी भाग किंवा उजवी भाग डाउनलोड करायचे असेल तर आपण पहिले डावी भाग डाउनलोड करू. हे बघा, आपली डावी भाग ही डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. डावी भाग डाउनलोड व्हायला सुरुवात झाल्यानंतर आता आपण इथं बघू शकतो की आपला रजिस्टरमधला जो पाणी कर आहे तो आपल्याला इथं दिसत आहे. तर खूप साऱ्या लोकांना हा पाणी कर काढायचा आहे, म्हणजे इथं पाणी कर दिसून येते, तर ते कसं करावे ते आपण बघणार आहोत. तर त्याच्याकरता आपण मुखपृष्ठावर यावे. मुखपृष्ठावर आल्यानंतर आपण सेटिंगच्या आयकॉनवर क्लिक करावे. सेटिंगच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर कंट्रोल पॅनलवर यावे. कंट्रोल पॅनलवर आल्यानंतर आपल्याला खाली इथं फक्त पाणी कर रजिस्टर असं दिसत आहे खालून 2 नंबरवर, त्या फक्त पाणी रजिस्टरवर क्लिक करावे. फक्त पाणी रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर आपल्या इथं बघा, आपण स्वतंत्र पाणी कर रजिस्टर पाहिजे का, इथं आपण नाही सिलेक्ट केलेलं आहे, तर आपण इथं आता हो सिलेक्ट करू. हो सिलेक्ट केल्यानं काय होईल,
हो सिलेक्ट केल्याने आपल्याला पाणी कर हा रजिस्टरमध्ये दिसणार नाही. तर त्याच्यानंतर आपण खाली अपडेटच्या बटनवर क्लिक करावे.
तर हे अपडेट केल्यानंतर परत आपण नमुना 9 वर येऊ. 33 नमुने, 33 नमुने, नमुना 9, नंतर रजिस्टर डाउनलोड करू, भाग 1. आता बघा इथं आपल्या इथे पाणी कर दिसत नाही आहे. आता हे इथं तुम्ही बघू शकता की आता आपल्याला इथं पाणी कर दिसत नाही आहे. आपण पहिल्या वेळेला याच्यामध्ये बघा इथं आपलं पाणी कर दिसत होते, कारण की इथं आपण नाही सिलेक्ट केलेलं होतं. तर आपला स्वतंत्र पाणी कर पाहिजे होता, तर तिथं आपला इथं पाणी कर दिसत नाही आहे.
तर गाईस, अशा पद्धतीने तुम्ही रजिस्टरमधचा पाणी कर काढू शकता किंवा टाकू शकता. तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्हाला Jsun रेफरन्सची ग्रामसेवक ही वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता. आपला ग्रामसेवक ही वेबसाईट असे छोटे मोठे फायदे देत राहील. तुम्हाला आमच्या फॅमिलीसोबत जुडायचं असेल तर एक कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधून तुम्ही आमच्यासोबत जुडू शकता.